तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत murtikar rakesh prajapati यांच्या वर्कशॉपमध्ये आणि पाहणार आहोत त्यांच्या यावर्षीच्या बनवलेल्या मूर्त्या. राकेश प्रजापती हे यवतमाळमधील मोठ्या मूर्तिकारांपैकी एक आहे आणि त्यांचं खूप जास्त नाव जे आहे यवतमाळच नाही तर यवतमाळ बाहेर सुद्धा आहे. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पाहणे या वर्षीचं संपूर्ण त्यांनी ज्या देव्या बनवलेल्या आहे त्यामध्ये त्यांना कालिंका माता सुद्धा बनवल्या आहे. काली मातेची मूर्ती पाहण्यासाठी आणि त्यांच्या वर्षीचं पूर्ण कार्य बघण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर मित्र या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्यापैकी खूप सारे लोक व्हिडिओ पाहत आहे परंतु त्यांना खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक नाही केलेलं आहे. तुम्हाला एक विनंती आहे की खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरच्या सगळ्याच व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्र जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. murtikar rakesh prajapati यवतमाळमधील नामवंत आणि उत्तम असे मूर्तिकार. तर चला आपण जाऊया त्यांच्या वर्कशॉपमध्ये. मित्र जेव्हा आपण हा व्हिडिओ शूट करायला गेलो होतो तेव्हा ना मित्र खूप साऱ्या देव्या राकेश भाऊ यांच्या गेल्या होत्या. मी यावर्षी खूप लेट झालो त्यांचे व्हिडिओज बनवण्यासाठी, त्याबद्दल मला क्षमा करा, पण पुढच्या वर्षी मात्र मी त्यांचे व्हिडिओ जे आहे थोडं लवकरच घेऊन येईल. तुम्हाला दिसत असेल आई दुर्गा देवीची ही मोठी मूर्ती आहे आणि समजून घ्या ही कमीत कमी 12 ते 15 फुटाची असावी आणि खूप सुंदर अशी ही आई दुर्गा देवीची मूर्ती आहे. तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगू शकता की तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली. सोबतच मित्र हो, जर तुम्हाला राकेश भाऊ प्रजापती यांचा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर त्यांचा पत्ता आणि ॲड्रेस मी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, मोबाईल नंबर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर मित्र तुम्हाला ही मूर्ती दिसत असेल, पांढरा वाघ यांनी बनवलेला आहे आणि आई दुर्गा देवीची ही मूर्ती खूप जास्त सुंदर आहे. तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली तुम्ही कमेंट मला सांगू शकता. आणि हे तुम्हाला बाजूच्या मूर्तीजवळ दिसत असेल, सगळे मंडळवाले जे आहे मित्र हो खूप लवकर येऊनच यांच्यापासून देवाचे घेऊन जातात, कारण राकेश भाऊ प्रजापती जे आहे खूप लवकर त्यांच्या मूर्त्यांचं काम जे मात्र करत असतात. यानंतर तुम्ही हे देवीचा साज वगैरे बघू शकता. आई दुर्गा देवीचा हा साज पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आणि त्यानंतर आई दुर्गा देवीची मूर्ती बघा किती सुंदर अशी दिसत आहे. त्यानंतर जर तुम्हाला मी वाघाजवळ झूम करून दाखवतो, हा बघा वाघ जसं वाटत आहे की खरोखरच आपल्यासमोर बसला आहे की काय, आणि खूप सुंदररित्या पांढऱ्या कलरचा हा वाघ मी पहिल्यांदाच देवींच्या समोर पाहत आहोत, नाही तर या आधी जे पट्टेदार जो आपला वाघ असते तोच बघितला आहे. त्यानंतर जी काली माता तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं ते दिसत असेल आणि भगवान शिव शंकरजी हर हर महादेव कमेंट करणे मात्र विसरू नका. तुम्हाला दिसत असेल हुबेहूब शंकरजी इथे आहे आणि त्यावर मात्र काली मातेचं हे विकराल रूप आहे. काली मातेची ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला ही मूर्ती दिसत असेल जसं काही आई काली माताच आपल्यासमोर आहे की काय, आणि आई काली मातेचं हे विकराल रूप तुम्हाला दिसत असेल. खूप सुंदर अशा पद्धतीने राकेश भाऊ प्रजापती यांनी यावर्षी काली मातेची मूर्ती बनवलेली आहे. जर तुम्हाला राकेश भाऊ प्रजापती यांची मूर्ती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे मात्र विसरू नका. तुम्हाला त्यानंतर मित्र ही एक मूर्ती दिसत असेल ज्यावर सिंह म्हणजे हा वाघ जो आहे दहाडतानी आहे आणि आई दुर्गा देवी इथे विराजमान झालेली आहे. तर मित्र हो अशा प्रकारे राकेश भाऊ प्रजापती यांनी यावर्षी ज्या आहे मूर्त्या बनवलेल्या आहेत. मित्र काही मूर्त्या ज्या आहे मी व्हिडिओ बनवायला गेलो त्याच्या आधीच जे आहे त्यांच्या जे आहे मंडळवाले घेऊन गेले होते, त्यामुळे मला फक्त 3 ते 4 मूर्त्यांच्याच जे आहे क्लिप्स मिळाल्या आहे. परंतु पुढच्या वर्षी मी नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करेल की देवींची पूर्ण मूर्ती आणेल.
त्यानंतर मित्र, ही जी आहे बसून असलेले माता दुर्गेची मूर्ती आहे. तुम्हाला ही सुद्धा मूर्ती दिसू शकते आणि या देवीचा चेहरा तुम्ही सुद्धा पाहू शकता, किती सुंदर असा चेहरा आहे. आणि या सर्व मूर्त्या मातीच्या आहे आणि तुम्हाला वाटणार पण नाही, कारण यावर जे फिनिशिंग आलेली आहे ते मातीच्या मूर्तीपेक्षा, म्हणजे प्लास्टरची जी मूर्ती असते त्याच्यावर जे फिनिशिंग येते त्याच्यापेक्षा दुप्पट पत्तीने चांगल्या पद्धतीची फिनिशिंग आलेली आहे. तुम्हाला हे दिसत असेल, आईचा चेहरासुद्धा असा ज्यावर उजेड पडतोय तो चमकतोय. तर काही या प्रकारची जी फिनिशिंग मातीच्या मूर्तीला सुद्धा येऊ शकते. बस राकेश भाऊ प्रजापती यांच्यासारखे उत्कृष्ट मूर्तिकार हवे. तुम्हाला ह्या मूर्त्या कशा वाटल्या आणि राकेश भाऊचं यावर्षीचं काम कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. सोबतच या व्हिडिओला आणखी लाईक नसेल केलं तर लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी. आणि